रोहा एम आय डी सी तील ट्रान्सओल्ड कंपनीच्या गोडाऊनला भीषण आग, सुदैवानं जीवितहानी नाही. रोहा तालुक्यातील धाटा औद्योगिक वसाहतीतील उद्योग व्यवसायात नामांकित असलेल्या ट्रान्सओल्ड कंपनीच्या सुमारे नऊशे मीटर लांबीच्या मटेरियल गोडाऊनला मंगळवारी दुपारच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. आगीत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं समजतंय. मात्र गोडाऊनमधील साठवून ठेवण्यात आलेल्या मोठ्या प्रमाणावरील कच्चा माल जळून खाक झाल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आगीवर नियंत्रण ठेवण्यासाठी घटनास्थळी दोन अग्निशामक दलाच्या गाड्यांसह दीपक नायट्रेट कंपनीचे अग्निशामक दल दाखल होत विझवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करत आहेत. नियंत्रण मिळवण्यासाठी कंपनी व्यवस्थापन अग्निशामक दलाला यश आलं असून नागरिकांना घाबरण्याचं कारण नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. आगीचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नसलं मात्र कोणत्या कारणामुळे आग लागली हे स्पष्ट झालेलं नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात साठवलेला माल आगीत भस्मसात झाला आहे. तर घडलेल्या घटनेची माहिती मिळताच रोहा पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होत या घटनेची अधिक माहिती आणि तपास करत आहे.